जय शिवराय मित्रांनो, आशा आहे आनंदी असताल, खुश असताल, कामात व्यस्त आणि मस्त असताल. Sitaram Grahak Seva Kendraच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करूया स्टेट बँक ऑफ इंडियाचं होम लोन घ्यायचं कसं. मित्रांनो, या ग्राहक सेवा केंद्राच्या माध्यमातून आपण एक नवीन सर्व्हिस ॲड केली आहे. जर तुम्हाला घर बांधायचं असेल, प्लॉट विकत घ्यायचा असेल, प्लॉटवर कन्स्ट्रक्शन करायचं असेल, जुनं घर आहे त्याला रिन्यू करायचं असेल आणि जर तुम्हाला होम लोनची जर आवश्यकता असेल तर या व्हिडिओमध्ये चर्चा करूया आपण नेमकं घ्यायचं कसं आणि त्यासाठी आम्ही पूर्ण मदत करणार आहोत. बीडच्या आजूबाजूच्या तालुक्यात, गावात, शहरात जर तुमची प्रॉपर्टी NA 44 असेल, बांधकामास योग्य असेल, कलेक्टर NA असेल आणि सगळे डॉक्युमेंट जर क्लिअर असतील तर लोनला आम्ही 100% सहकार्य करू. तुम्ही कोणत्याही गावातला असताल, जिल्ह्यात नसताल आणि तुम्हाला जर लोनसाठी अडचणी येत असतील तर आम्ही पूर्ण मदत करूया. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करूया लोन कसं घ्यायचं. कालच माझ्या घराचं लोन सँक्शन झालं. मित्रांनो, वयाच्या 29व्या वर्षी मला स्टेट बँक ऑफ इंडियाने लोन दिलं, ते पण 20 ते 25 लाख रुपयाचं. आता माझ्या वयाच्या हिशोबाने मला ते लोन कसं दिलं, काय दिलं या संदर्भात तुम्हाला मी माहिती देतो. सुरुवातीला मला वाटलं काय किचकट असेल, पण त्यानंतर आम्ही एक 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 कामं करत गेलो. 3 वर्षाचं इन्कम टॅक्स रिटर्न भरलं. 3 वर्षाचं म्हणजे मी मागच्या 5 ते 6 वर्षापासून इन्कम टॅक्स रिटर्न भरत आहे. इन्कम टॅक्स रिटर्न म्हणजे एक नॉर्मल फॉर्म असतो, ज्यामध्ये तुम्ही किती कमवले, किती खर्च केले, सगळा एक उल्लेख असतो. शासनाला कागदोपत्री तुम्ही किती श्रीमंत आहात, किती कॅपेबल आहात, तुमची क्षमता किती आहे हे माहिती असणं गरजेचं आहे. त्यासाठी मी जे इन्कम टॅक्स रिटर्न भरले होते ते योग्यच होते आणि त्यामध्ये ज्या ज्या इम्प्रूव्हमेंट होत्या त्या इम्प्रूव्हमेंट मी सगळ्या करून घेतल्या. दुकानाच्या नावाने, ग्राहक सेवा केंद्राच्या नावाने करंट अकाउंट ओपन केलं, त्यामध्ये व्यवहार सुरू केले आणि त्यानंतर मला सोपं झालं लोन घेण्यासाठी. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, त्यानंतर आपण लोन करण्यासाठी प्रॉपर्टीचे डॉक्युमेंट सगळे गोळा केले. सातबारा, PTR, प्रॉपर्टीचे रजिस्ट्रीचे जुने पेपर, 15 वर्षाखालचे पेपर, त्यानंतर सिबिल रिपोर्ट किती आहे हे चेक केलं, तो पण योग्य निघाला, तिथेही काही अडचणी नाही आल्या. आणि त्यानंतर मग लागतो आपल्याला प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन रिपोर्ट. व्हॅल्युएशनमध्ये तुमच्या प्रॉपर्टीची नेमकी किंमत किती आहे, बँकेद्वारे कर्मचारी येतात, तो पण सपोर्ट आपण तुम्हाला देत होतं. जर तुम्हाला खरंच गरज आहे लोनची आणि अडचणी येत आहेत, समस्या येत आहेत, कुणी गाईड करत नाही, तुमचे प्रश्न असंख्य आहेत, तुम्हाला जर महिन्याला पगार तुमच्या खात्यात येत असेल आणि इन्कम टॅक्स रिटर्न जर तुम्ही भरत असाल, सरकारी कर्मचारी असाल, तर तुमच्यासाठी अत्यंत सोपं आहे.
आणि काल ज्यावेळेस माझी फाईल क्लोज झाली तर मला बेस्ट इंटरेस्ट रेट मिळाला 7.8चा. तर सिबिल जर त्याच्यावर असता तर होऊ शकतो 7.5चाही भेटला असता, 7.20चा भेटला असता, 7.25चा भेटला असता. त्यासाठी जर तुम्हाला योग्य माहिती पाहिजे असेल तर Sitaram Grahak Seva Kendra, Barshi Road, HDFC बँकेसमोर तुम्ही या, दुकानात भेट द्या, आमच्या ऑफिसला भेट द्या आणि सगळ्या प्रश्नांची A to Z उत्तर घ्या. जर तुम्ही सरकारी कर्मचारी असताल, पगार तुम्हाला खात्यावर येत असतील, तुम्ही जर व्यावसायिक असताल, दुकान चालवत असताल, किराणा दुकान असेल, जनरल स्टोअर असेल, झेरॉक्स सेंटर असेल, तुम्ही कोणताही व्यवसाय करत असताल, लिगली तुमच्याकडे जर डॉक्युमेंट असतील तर तुम्ही या लोनसाठी कॅपेबल आहात. 30 लाख, 40 लाख, 50 लाख, 1 करोडपर्यंत. पण त्यासाठी तुम्हाला माहिती असायला पाहिजे. त्यानंतर इन्कम टॅक्स रिटर्नची माहिती असली पाहिजे, डॉक्युमेंटची माहिती असली पाहिजे. आणि ही माहिती पाहिजे असेल तर दुकानाला भेट द्या, प्रत्यक्षात आमच्याशी भेट द्या. आणि खरंच आनंद वाटतो की आपण सुद्धा लोन घेऊ शकतो, कारण ते आपण फेडतोय, फेडण्याची क्षमता आहे. बँक पण अशाच लोकांना ते लोन देण्यासाठी उत्साही असते ज्याच्यात कॅपॅसिटी आहे. त्यासाठी मित्रांनो, अशा अनेक प्रश्नांची उत्तर जर तुम्हाला पाहिजे असतील तर एकदा अवश्य भेट द्या. तुम्हाला प्लॉटवर नवीन घर बांधण्यासाठी, नवीन घर विकत घेण्यासाठी, रो हाऊस विकत घेण्यासाठी, फ्लॅट विकत घेण्यासाठी, प्लॉटच्या बांधकामासाठी जर होम लोन जर पाहिजे असेल तर एकदा अवश्य भेट द्या Sitaram Grahak Seva Kendra, HDFC bank समोर, बीड. कारण जोपर्यंत तुम्ही विचारणार नाही, तुमच्या डोक्यात प्रश्न येणार नाहीत आणि ते प्रश्नाचे उत्तर तुम्हाला मिळणार नाहीत, तोपर्यंत तुम्हाला निर्णय घेता येणार नाही. आणि निर्णय माणूस कधी घेतो? ज्यावेळेस त्याला सॅटिस्फाईड आणि समाधानकारक उत्तर मिळतात. आमच्या टीमच्या माध्यमातून स्टेट बँक ऑफ इंडियाचं असेल, दुसऱ्या कंपनीचं असेल, HDFCचं असेल, पिरामल फायनान्सचं असेल, कोटक महिंद्रा बँकेचं असेल, या बँकेतनं जर तुम्हाला लोनची फॅसिलिटी हवी असेल तर एकदा भेटायला काय जातं आहे, विचारायला काय जातं आहे. आमच्याकडे प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आहे, पण तुम्हाला विचारावं लागतील. म्हणतात ना, चाणक्याने खूप छान गोष्ट सांगितली आहे, खूप मस्त बोलला आहे. बुद्धिमान माणसं प्रश्न विचारतात आणि थोडी येडपट माणसं नुसती बडबड बडबड करत जातात. त्यामुळे तुम्हाला येणाऱ्या प्रश्नाचं जर समाधानकारक उत्तर पाहिजे असेल आणि तुम्हाला हक्काचं घर घ्यायचं असेल, घर बांधायचं असेल, प्लॉट नूतनीकरण करायचं असेल तर एकदा भेट द्यावी लागते, एकदा भेटायला यावं लागतंय. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत मन लावून ऐकला त्यासाठी खरंच धन्यवाद. Sitaram Grahak Seva Kendra, Barshi Road, HDFC Bank, Beed.